Audio Jungle. Audio Jungle.
क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पनवेल महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. पनवेल तालुक्यातील कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठा प्रतिसाद देत विविध मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडल्या. मेळाव्यात मतदार यादीतील त्रुटी, मतदान प्रक्रियेवरील संशय तसेच महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीत झालेल्या गोंधळाबाबत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. सकाळी झालेल्या दुसऱ्या आरक्षण सोडतीनंतरही अनेक शंका कायम असल्याचे मत यावेळी मांडण्यात आले. महानगरपालिकेमार्फत सुरू असलेल्या कोट्यावधींच्या कामामध्ये अनियमितता आणि बोगस बिलांचा मुद्दा प्रखरपणे समोर आला.
आज आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही मंडळी आणि आयोजित केलेला होता आणि या मेळाव्याला पनवेल तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी अतिशय उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. या मेळाव्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली त्याच्यामध्ये पनवेलच्या एकंदरच प्रशासनाच्या बाबतीत असलेला संशय, मतदानाच्या बाबतीत असेल, मतदार यादीच्या बाबतीत असेल, जी दुसऱ्यांदा सोडत आरक्षणाची महापालिकेसाठी सकाळी झाली त्या बाबतीत असेल, हा प्रकर्षानं डोकावताना दिसला. माझ्या साऱ्या काही सहकाऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या शेतकरी कामगार पक्षानं लवकर या ठिकाणी उमेदवार नक्की करावेत आणि कामाला सुरुवात करावी अशा पद्धतीच्याही भावना व्यक्त झाल्या. त्याचसोबत पनवेल महापालिकेच्या माध्यमातून जी बोगस कामं केली जात आहेत आणि कोट्यावधी रुपयांची बिलं काढली जात आहेत त्याच्या बाबतीत कार्यकर्त्यांनी असंतोष व्यक्त केला. अनेक ठिकाणी आपण बघतोय की कॉन्ट्रॅक्टर लोकांनी खोटी बिलं काढून खाल्लेली होती, पण जनतेच्या दबावामुळं आता त्या ठिकाणी दुसऱ्यांदा काम करायची वेळ यांच्यावर आली. तर पनवेलचं एकंदरच प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत मतदार अतिशय असमाधानी आहे, त्यांच्याविषयी प्रचंड असंतोष आहे, तो ह्या मेळाव्यात प्रकट झाला. शेतकरी कामगार पक्ष ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढायला मागतोय, पण माझ्या सहकाऱ्यांची भावना आहे की याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षानं उमेदवारांचा निर्णय लवकर घ्यावा.
आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार उतरवावेत आणि चांगलं यश मिळवावं, त्या दिशेनं वेळ न दवडता काम करावं. पण मी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना समजावलेलं आहे की आपल्या मनातल्या भावना आहेत त्या निश्चितपणानं योग्य आहेत, पण आपल्याला पनवेलमध्ये महाविकास आघाडी म्हणूनच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेला सामोरं जायचं आहे. पण जास्तीचा वेळ घालवू नये ही कार्यकर्त्यांची जी मानसिकता आहे ती मात्र निश्चितपणानं आम्ही त्याच्यावर विचार करून तातडीनं निर्णय घ्यावा अशीच आहे. आगामी या निवडणुकांमध्ये आजचा कार्यकर्त्यांचा जोश बघितला तर निश्चितपणानं महाविकास आघाडी मनसे ही आघाडी सत्तेवर येईल हा विश्वास मला पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या दोहोच्या बाबतीत व्यक्त करावंसं वाटतोय. विधानसभेमध्ये जे झालं ते विसरून कुठंतरी ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर उभं राहून मी जनतेमध्ये जातोय, ज्यांच्या खांद्यावर आमच्या राजकीय पक्षाची किंवा आमची मदार आहे, त्या कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुका आहेत. कार्यकर्त्यांचं हित नजरेसमोर ठेवून मी तातडीनं विधानसभेनंतर महाविकास आघाडी पुनरुपी या ठिकाणी कार्यरत केली आणि जी लोकांची इच्छा आहे, लोकांना या ठिकाणी ठाकूर कंपनीला विरोध तर करायचा आहे, पण विरोधक व्यवस्थितरित्या येत नाहीत अशी त्यांची भावना आहे. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे गोंधळ विधानसभेला झाला त्याच्यातून या ठिकाणी धडा घेत यशाच्या दिशेनं आम्ही वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे. पनवेल महानगरपालिकेचा विरोधी पक्षनेता नाही तर महापौर ठरवण्याच्या दृष्टीनं आम्ही ही निवडणूक लढतोय.
युती म्हणूनच निवडणूक लढवणार निर्णय झालेला आहे.
100% महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढू. महाविकास आघाडीच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून जिथं कुठं थोडेसे मतभेद असतील ते दूर करून ह्या निवडणुका आम्ही लढू, पण यश मिळवण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडी म्हणूनच लढू.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.